तुमच्या आईबद्दल मी बोलले तर लगेच तुम्हाला राग येतो आणि माझ्या घरच्यांबद्दल तुम्ही बोललेलं चालतं? हां, तुम्ही मला काय बोलताय की माझ्या घरच्यांबद्दल बोलायचं तुला काही संबंध येत नाही, तर तुम्ही पण माझ्या घरच्यांबद्दल बोलायचं नाही. माझ्या घरातले का बरं मला समजून तुमच्यापाशी पाठवावं परत त्याच गोष्टी करण्यासाठी, म्हणून मला समजून तुमच्यापाशी पाठवत नाही. कारण की त्यांनाही माहिती आहे की मी तुमच्यापाशी असताना तुम्ही मला किती त्रास दिलाय किती नाही दिलाय. अहो फोन पण मी त्यांना करायचे नाही, त्यांचा फोन आला तर मी त्यांच्यासोबत बोलायचे, पण मी स्वतःहून एकदाही त्यांना फोन केला नाही. ह्याच्यावरूनच कळतं ना कोण खरं बोलते कोण खोटं बोलते. आणि प्रत्येक गोष्ट खोटं बोलताय, मी असं नाही म्हणत की तुम्ही सगळंच खोटं बोलताय, पण तुम्ही काय काय गोष्टी आहेत ना ती खूप खोटं बोलतायत आणि मनाचं बोलताय, ह्या गोष्टी मी बोलते. आणि ही तुम्हाला तुमच्या पण मनाला माहिती आहे की तुम्ही काय वागताय आणि काय वागत नाहीये. मला काही म्हणायचं नाही की तुम्ही जी काय बोलताय तुम्ही सगळं खोटं बोलताय, मी असं म्हटलेलेच नाही. पण जी काय तुम्ही माझ्याबद्दल बोलताय ना ती सगळं तुम्ही खोटं बोलताय. आणि अजून काय म्हणताय की लय हव्यात उडायला लागली, जॉब भेटला नाही तर लगेच हव्यात उडायला लागली, किती दिवस जॉब करणार आहे मी पण बघणारच आहे, येऊन येऊन शेवटी तू माझ्यापाशीच येणार. तर हा तुमचा जो गोड गैरसमज आहे ना तो मनातून काढून टाका. मी काय तुमच्याकडे येणार नाही आणि कष्ट करायला मला फार आवडतं आणि मी तिथं असताना पण मी कष्ट करत होते, म्हणजे घरातली कामं वगैरे करतच होते. अजून वरटोण करून काय म्हणते की घरातली तुझ्याने काम होत नव्हते, तर मग घरातली कामं कोण करत होतं? एखादी कामवाली बाई ठेवली होती का तुम्ही घरातली कामं करायला? ती घरातली कामं करायला मीच होते. हो, वैतागायचे मी, का तर मला प्रत्येक वेळेला धावपळ माझ्याने होत नव्हती, ही मान्य आहे मला, पण मी करतच होते ना. तिथं पण मी करत होते आणि इथं पण मला तीच करायचं, मला स्ट्रगल मी करणारच आहे. ही काय तुम्ही मला बोलून दाखवलं नाही असं नाही की बाबा की तुम्ही मला बोलणार आणि मी नाही करणार, असं थोडीच आहे. की माझ्या मनाला माहिती आहे ना मी किती करणार आहे स्ट्रगल किंवा काय मी माझ्या आयुष्यात मी पुढं जाणार आहे, ही माझ्या मनाला माहिती आहे. की तुम्ही मला सल्ले फुकटचे देऊ नका की मी तुमच्याकडे परत येणार, ते असं काहीच होणार नाही. आणि राहिली गोष्ट तुम्ही म्हणताय की लय आनंद झालाय, तर मला आहे ना आनंद ह्या गोष्टीचा झालाय, जॉब भेटला ह्या गोष्टीचा नाही, मला आनंद ह्या गोष्टीचा झालाय की तुमच्याकडनं मी इथं आले ना, सुटका भेटली मला तुमच्याकडनं, त्या गोष्टीचा मला फार आनंद झालाय. मला या गोष्टीचा नाही की मी माझ्या लेकरापासून लांब आहे आज आणि मी जॉब करते, ह्या गोष्टीचा मला नाही आनंद. वाईट मला तितकंच वाटतंय. आरूला मी सोडून मी इथं राहते ना तर माझ्या मनाला माहिती मला किती वाईट वाटतंय. मी काय तुम्हाला 10 वेळा बोलून दाखवणार नाही. लय तुम्ही एवढं बोलून दाखवायची पण गरज नाही आहे की नाचून व्हिडिओ काढती, ही करती ती करती. मग व्हिडिओ तर मी तिथं तुमच्याकडे असताना पण मी व्हिडिओ काढतच होते आणि इथं पण मी काढते, तर ह्याच्यात काय वेगळं आहे का? आता ही बघवत नाही आहे तुम्हाला का? फक्त माझ्याबद्दल वाईट कसं बोलायचं, काय काय गोष्टी वाईट बोलायचं ही एवढंच आहे मनात. हिला कसं बदनाम करायचं, हिला कसं आपण वाईट वाईट गोष्टी बोलून हिचं कसं मन दुखवायचं, एवढंच येते तुम्हाला. तुमच्याकडे असताना पण तुम्ही नाचून व्हिडिओ म्हणजे डान्सचे वगैरे व्हिडिओ काढतच होते, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टीचा प्रॉब्लेम नव्हता. आता का तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम व्हायला लागलाय का? तुमच्याकडे आता काही टॉपिक उरलं नसेल ना बोलायचं, हिचं मन कसं दुखवायचं, आता व्हिडिओवरचं काढताय का? मी तुम्हाला ह्याच्यासाठी बोलत होते व्हिडिओचं की तुम्ही जी इमोशनल व्हिडिओ काढताय ना त्याचे सगळे कमेंट्स मला येतात.
ठीक आहे, तुम्ही तुमचा चेहरा काय आहे ना ती तुम्ही लोकांना दाखवत नाही. तुम्ही फक्त आहे ना काय ती मला पण येडं करताय आणि सगळ्यांनाच तुम्ही येडं करताय. तुम्ही फक्त आरूला मध्ये घेणार, आरूसोबत Sad गाण्याचे व्हिडिओ काढणार आणि टाकणार, पण त्याचे कमेंट्स मला येतात. ते त्या गोष्टी जरा आहे ना तुम्ही लक्ष द्या, त्याच्यासाठी मी व्हिडिओबद्दल बोलले. तर तुम्ही मला बोलायची गरज नाही की मी कसं राहायचं कसं नाही राहायचं, बाहेरची जग दुनिया कसं आहे, ही तुम्ही मला बोलायची काहीच गरज नाही आहे. मला कळतं तेवढं, मला देवाने बुद्ध्या दिली आहे, मला कसं राहायचं आहे कसं नाही राहायचं, मला कसा जॉब करायचं आहे काय नाही करायचं, सगळ्या गोष्टी मला कळतात ते आणि मला येतात ते. ती तुम्ही मला समजून सांगायची काहीच गरज नाही आहे. आणि तुम्ही सगळेजण आहे ना फक्त खोटंच बोलताय, ही एवढी गोष्ट तर मला माहिती आहे. आणि मी कालच्या पण म्हणजे मागच्या पण व्हिडिओमध्ये जी बोलले ना, मी असं म्हटलं नाही की सगळं तुम्ही जेवढं व्हिडिओमध्ये बोलताय सगळं काय खोटं बोलताय असं मी म्हटलेलं नाही, की काय काय गोष्टी आहेत ती तुम्ही फार खोटे बोलता ते. आणि मला काही गोष्टी आहेत ना या व्हिडिओमध्ये बोलता येणार नाही, कारण की मी तुमच्यासारखं एवढं मला खाली पडायचंच नाही आहे. आणि राहिली गोष्ट, तुम्ही मला काय म्हणता की तुला लाज वाटायला पाहिजे, मला कसली लाज वाटायला पाहिजे? मी व्हिडिओ काढते म्हणून मला लाज वाटायला पाहिजे का? मी जॉबला जाते म्हणून मला लाज वाटायला पाहिजे? उलट तुम्हाला या सगळ्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की आपण हिला का बरं बदनाम करायचं, का आपण व्हिडिओबद्दल बोलायचं, डान्स करून व्हिडिओ काढते, काय प्रॉब्लेम झाला डान्स करून व्हिडिओ काढण्यात? काय रॉंग तर वागत नाही तुमच्यासारखं. आणि तुम्ही काय माझ्यावर उपकार करत नाही दुसरं लग्न करून. जी म्हणताय ना की मी दुसरं लग्न करायचा निर्णय बदलला आहे, मी तुला आता पण चान्स देतो, मला चान्सची गरजच नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला बोलून दाखवायची गरजच नाही आहे काय की तुला मी अजून पण चान्स देतोय तू या. मी म्हणते की तुमच्या तोंडावर पण बोलायला तयार आहे की मी येणारच नाही आहे म्हणून, मला यायचं पण नाही. करा दुसरं लग्न करू वाटतंय ना तर बिंदास करा, ती मला बोलून दाखवू नका की माझ्यावर तुम्ही उपकार केल्यासारखं झाले आता, का मी तुम्हाला म्हटले दुसरं लग्न करू नको म्हणून. करा बिंदास, 2 करा 3 करा लग्न, तुमचं आयुष्य आहे, तुमची लाईफ आहे, तुम्हाला काय करायचं तिथं ती करा, पण माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नका तुम्ही. मी जी काय करते त्याच्यामध्ये तुम्ही बोलायची काहीच गरज नाही आहे. का तर तुम्ही तिथं काय करताय मी त्याच्यावरनं तुम्हाला बोलते का? काहीच बोलत नाही. तर मग मी जी करते, मी जॉब करते, ही करते, ती करते, त्या गोष्टीमध्ये तुम्ही कशाला मला बोलून दाखवताय? आणि ह्याच्यासाठीच मी तुमचा ब्लॅकलिस्टवरनं नंबर काढत नाहीये, कळलं का? आता तर मला तुमच्यासोबत बोलायची इच्छासुद्धा नाही आहे आणि काहीच नाही आहे. आणि किती माझ्याबद्दल तुम्हाला खोटं बोलायचं आहे, किती बदनाम करायचं ती बिंदास करा. मला ह्या सगळ्या गोष्टीचा आता मला फरक पडत नाही आहे. का तर आहे ना मला माहिती आहे तुम्ही फक्त मला मागच वळण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की मी पुढं जाते हे तुम्हाला बघवत नाही आहे ना. अजून कधी अजून उद्या काय ना काहीतरी माझ्याबद्दल वाईट तुम्ही बोलता तर बिंदास बोला. आता मी माझ्या मनाची तयारी करून ठेवली की हा माणूस फक्त माझ्याबद्दल वाईटच बोलू शकतो, पण कसं आहे ना मला त्या त्या गोष्टी करता येत नाही.
मी तुमच्याबद्दल जी काय बोलते, जी खरं घडलंय ना माझ्यासोबत, ती सगळं काय मी मांडते ह्या व्हिडिओमध्ये. पण मी तुमच्यासारखं असं खोटं काय बोलत नाही. ह्याच्यात मी जी काय बोलते प्रत्येक गोष्ट माझे शब्द जी आहेत ना ती सगळे खरे आहेत. तुम्ही काय त्रास दिलाय काय नाही दिलाय, मी जी काय बोलते सगळं काय खरं बोलते. आणि तुम्ही जी मला म्हणताय तुला लाज वाटायला पाहिजे आणि खोटं बोलतीये स्वतः, अहो मला ह्या गोष्टीची लाज का वाटणार? मी जी काय बोलते, जी माझ्यासोबत घडलंय त्या गोष्टी मी बोलते आणि मी जॉब करते, मला ह्या गोष्टीची लाज कशाला वाटायला पाहिजे ना? आज जर मी स्वतःचा विचार करते, मला पुढे जाण्याचा मी प्रयत्न करते, तर ह्या गोष्टीची मला लाज कशासाठी वाटायला पाहिजे? आधी स्वतः तुम्ही काय बोलताय ना ती बघा आणि मग दुसऱ्यांना नावं ठेवा. तुम्ही व्हिडिओ जर चांगले काढून टाकले असते तर लोकांनी मला कमेंट केले नसते. ठीक आहे, मी त्या विषयावर बोलले तुम्हाला. आणि आता तर मी अजून काय ना काहीतरी व्हिडिओ काढून टाकणार आहे. मी काय तुम्हाला घाबरते का? मी तुम्हाला घाबरत नाही. मी आता तर रील्स अजून बनवणार आणि अजून टाकणार. तुम्हाला वाटत असेल की डान्सचे व्हिडिओ टाकते मी, असं बोलल्याने मी घाबरणार तुम्हाला आणि मी व्हिडिओ काढून नाही टाकणार, तर असं काहीच होणार नाही. आता डेली माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही जितकं मला खाली पाडायचा प्रयत्न करणार ना, मी तितकं वर जाणार, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला वाटत असेल ना की तुम्ही मला चान्स देताय, मी परत तुमच्यापाशी येईन, तर मी तुमच्यापाशी अजिबात येणार नाहीये, कारण की माझी इच्छाच नाही तुमच्यासोबत बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. आणि तुम्ही जी तुमच्या घरच्यांनी काय बघितलंय काय बघितलंय ती तुमचीच बाजू बघणार ना, माझ्याबद्दल ते थोडी चांगलं बोलणार आहे. कितीही केलं तर मी सूनच होते ना. तर जे काय तुमच्या घरातले बोलतात ती तुमच्याच साईडनं बोलणार आहे, ही गोष्ट तर मला माहिती आहे. त्यामुळे मला काही वेगळं तुम्हाला बोलायची गरजच नाही आणि तुमच्या घरच्यांना पण बोलायची गरज नाही. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आत्तापर्यंत माझ्या घरच्यांबद्दल जे काय तुम्ही बोललेत ते ठीक आहे, पण इथून पुढे माझ्या घरच्यांबद्दल तुम्ही बोलायचं काय तुमचा संबंधच येत नाही. माझ्या घरच्यांनी लग्न काय तुमच्यासोबत लावून दिलं नव्हतं, आपण आपल्या मनानं लग्न केलं, त्यामुळे माझ्या घरच्यांना मध्ये आणायची गरज नाहीये.